मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 3. खुनाचे बक्षीस. राम दंडवतेच्या चिंतेच्या विषयासंबंधी निदान त्यावेळी तरी झुंजारला तेवढी माहिती मिळावयाची होती. कारण त्यावेळी तेथे एका बाहेरच्या माणसाचे अचानक आगमन झाले होते आणि त्यामुळे दंडवतेने तो विषय लागलीच बंद केला होता. झुंजारलाही त्या माणसाच्या तशा प्रकारच्या प्रवेशामुळे थोडा हादरा बसला होता. रात्रीच्या शांत वेळी आणि त्या ओसाड पडलेल्या इमारतीत प्रवेश करणाऱ्या माणसाच्या पावलांचा आवाज अगदी दुरूनही स्पष्ट ऐकता आला असता. पण तेथले दार उघडून एक बुटका, गोल मस्तकाचा आणि टक्कल पडलेला माणूस आत प्रवेश करेपर्यंत झुंजारलाही हालचालींचा आवाज ऐकू आला नव्हता. तो माणूस मध्यमवयस्क होता आणि त्याने काळा झगा अंगावर चढविला होता. अरे दंडवते, तू पार्टीच्या ठिकाणी नाहीस? तो माणूस म्हणाला. डॉक्टर माडीवाले, तुम्ही येथे याल अशी आमची अपेक्षा नव्हती, दंडवते म्हणाला. हे झुंजारराव आणि झुंजारराव हे माडीवाले, आमच्या मानसशास्त्र विभागाचे प्रमुख संचालक. डॉक्टर माडीवालेंनी झुंजारच्या हाताला हस्तांदोलनाच्या निमित्ताने ओझरता स्पर्श केला आणि तसे करताना ते हसलेही. पण तरीही ते झुंजारला प्रथमदर्शनी आवडणाऱ्या माणसांच्या पंक्तीमध्ये बसू शकणारे नव्हते. दिसण्यात माडीवाले जरी सामान्यच असले तरी दंडवतेवर त्यांचा बराच परिणाम झालेला दिसला. आपण झुंजारराव म्हणजे ते प्रसिद्ध झुंजार ते तुम्हीच काय? होय. अनेक लोक माझे वर्णन करताना कुप्रसिद्ध असे वर्णन करतात. तुमच्या विद्यार्थ्यांशी संबंध आल्यानंतर मात्र मी बराच प्रसिद्ध माणूस असलो पाहिजे असे मला स्वतःला वाटू लागले आहे. डॉक्टर माडीवाले बुचकळ्यात पडलेले दिसले. ते म्हणाले, तुमचा त्यांच्यातील कुणाशी परिचय असेल अशी मला कल्पना नव्हती. पण माझ्या विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या खाजगी जीवनाची मला संपूर्ण माहिती असण्याचे काही कारण नाही. झुंजाररावांना मृत्यूच्या डावात केशव पाठकने खेचले. दंडवतेने माहिती दिली. पाठक? कपाळावर आठ्या चढवून माडीवाल्यांनी विचारले. तुम्ही एका बिगर विद्यार्थ्याला आत घेतलेत. तशापासून काही गंभीर घोटाळा होण्याचा संभव आहे. त्याला मीच परवानगी दिली होती. दंडवते म्हणाला. खरे म्हटले तर त्याला कुणाच्या परवानगीची गरज नव्हतीच. झुंजार मध्येच म्हणाला. कॉलेजबाहेर विद्यार्थी जे काय करतात त्याच्याशी शिक्षकांचा संबंध नसतो असे मी गृहीत धरतो. अर्थात बक्षीस मिळणाऱ्या तुमच्या विद्यार्थ्याच्या बाणाने माझे केस विस्कळीत झाले हे मला आवडण्यासारखे नव्हते. पण त्या गोष्टीला मी केशव पाठकखेरीज कुणालाही जबाबदार धरीत नाही. दंडवतेला झुंजारने आपली बाजू घेतल्याबद्दल आनंद झाला असेल. पण माडीवाले मात्र त्यामुळे नाखूष झालेले दिसले. ते म्हणाले, तुम्ही त्या प्रकाराकडे इतक्या उदार दृष्टीने पाहता याबद्दल मला आनंद होतो. पण मृत्यूच्या डावाचा माझ्या विभागाशी इतका जवळचा संबंध आहे की त्याला जर बाहेर वाईट प्रसिद्धी मिळाली तर त्या गोष्टीचा माझ्यावर आणि माझ्या नावावर चांगला परिणाम होणार नाही. डॉक्टर, तुम्ही इतके नाराज व्हाल अशी माझी कल्पना नव्हती. दंडवते म्हणाला. पण आता जे काही घडायचे आहे ते घडले आहे. तेव्हा पुन्हा तसे घडू नये एवढीच खबरदारी घेता येईल. निदान माझ्यापुरते तरी मला तेवढेच करता येईल. त्यामुळे काही नुकसान झालेले नाही. झुंजार म्हणाला. आणि हे काही आठवड्याने नाहीसेही होईल. आपण ते विसरायला आणि आपली नवीन पिढी बनावट खून करण्यापासून किती आनंद उपभोगते ते पाहावयास काही हरकत नाही. दंडवतेने आपल्या घड्याळाकडे पाहिले आणि म्हणाला, झुंजारराव, तुमचे म्हणणे बरोबर आहे. आपण आता क्लबकडे जाऊ. डॉक्टर, त्यांनी झुंजाररावांना बक्षिसे वाटण्यासाठी बोलाविले आहे. तुमची काही हरकत नाही ना? मी असे गृहीत धरून चाललो होतो, पण ते जाऊ द्या. डॉक्टर कपाळावर आठ्या चढवून म्हणाले. डॉक्टर, जर मी तुमच्या काही योजनांमध्ये निष्कारण माझे नाक खुपसत असलो तर मी येथून जावयास तयार आहे, झुंजार म्हणाला. नाही झुंजारराव, मुळीच नाही. तुमच्यासारखी सुप्रसिद्ध व्यक्ती समारंभात भाग घेत आहे यामुळे विद्यार्थ्यांना अतिशय आनंदच होईल. तुम्ही पुढे चला, मी काही मिनिटातच तेथे येतो. झुंजार दंडवतेबरोबर त्या प्रयोगशाळेतून बाहेर पडला. माडीवाले तेथे येताच हेमा आणि केशव समारंभाची व्यवस्था पाहण्यासाठी तेथून निघून गेले होते. फारच चांगला माणूस, झुंजार दंडवतेबरोबर चालताना म्हणाला. असा माणूस भेटला की तुम्ही मानवजातीवर अधिक प्रेम करू लागता. ते पूर्वी असे नव्हते. एका वर्षापूर्वी ते अगदी वेगळे होते. जवळजवळ आनंदी होते. नंतर, अहो दंडवते, ते सर्व तुमची वाट पाहत आहेत, समोरून येणाऱ्या दोघा तरुणांनी सांगितले. आणि त्यानंतर दंडवतेला झुंजारबरोबर आणखी खाजगी बोलण्यास संधीच मिळाली नाही, कारण ते दोघे तरुण त्यांच्याबरोबर चालू लागले होते. ते सर्व एका बैठ्या इमारतीजवळ पोहोचले. त्या इमारतीवर पाटी लावली होती, विश्वविद्यालय क्लब. त्या इमारतीच्या तळमजल्यावरील एका प्रशस्त खोलीत त्या रात्रीचा समारंभ आयोजित केला होता. त्या जागेत 30 ते 40 विद्यार्थी दाटीवाटीने बसले होते. दरवाजाजवळ एक छोटे व्यासपीठ तयार केले होते. त्यावर कांद्याच्या माळा लटकत होत्या. पाठीमागच्या भिंतीला रबरी खंजीर, फाशीचे दोर आणि एक प्रेताची कवटीही लावली होती. झुंजार त्या जागेचे व्यवस्थित निरीक्षण करण्यापूर्वीच इतर विद्यार्थ्यांना धक्केबुक्के देत हेमा पुढे आली आणि म्हणाली, झुंजारराव, तुम्हाला येथे पाहून मला किती आनंद होतो म्हणून सांगू. तुम्हाला तेथे आणण्याचे काम मीच केले आहे. ही येथली सजावटसुद्धा मीच केली आहे. झुंजार तिला शाबासकी देण्यापूर्वीच दंडवते म्हणाला, आता जवळजवळ 12 वाजले आहेत, तेव्हा आपण बक्षीस समारंभाला सुरुवात करणे बरे. तो तरुण प्रोफेसर झुंजारला घेऊन व्यासपीठावर चढला. हेमा झुंजारला चिकटलेलीच होती. तिने विचारले, डॉक्टर माडीवाले कुठे आहेत? ते तुमच्या प्रयोगशाळेत झुरत बसले आहेत, झुंजार हळूच म्हणाला.
एक तर तुम्ही सार्वजनिक रस्त्यावर अनोळखी माणसावर हल्ले चढवू लागला आहात, त्यामुळे ते अस्वस्थ झाले आहेत. शिवाय त्यांची मानाची जागा तुम्ही मला दिली आहे. जाऊ जाऊ दे त्यांना, ती म्हणाली. तुम्ही चला. दंडवतेने आपल्या भाषणास सुरुवात केली. तो म्हणाला, आज रात्री आपण फार सुदैवी आहोत असे म्हटले पाहिजे, कारण ज्यांनी आपल्या कधी स्वप्नातही येणार नाही असे अनेक प्रकारचे मृत्यूचे डाव पाहिले आहेत, नव्हे अनुभवले आहेत, असे एक सभ्य गृहस्थ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दंडवते अशाच प्रकारे झुंजारसंबंधी कित्येक मिनिटे बोलत होता. डॉक्टर माडीवाले तेथे आले होते, पण ते झुंजारकडे न पाहता व्यासपीठाच्या एका बाजूला बसले होते आणि आपला न पेटविलेला पाईप जोरजोराने ओढीत होते. शेवटी दंडवते म्हणाला, अशा प्रकारच्या अद्वितीय अशा झुंजाररावांचे मी माझ्या आणि तुम्हा सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि मृत्यूचा डाव खेळणाऱ्यांत ज्याने सर्वात अधिक गुण मिळविले आहेत अशा तिघांना त्यांनी बक्षिसे द्यावीत अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्यांचा कडकडाट झाला. दंडवतेने बाजूला सरकण्यास सुरुवात केली. नंतर एकाएकी काही आठवण होऊन तो पुढे म्हणाला, आणि आपण आता अशी आशा करूया की आपला हा खेळ येथेच थांबेल. पुढल्या टर्ममध्ये आपण एकमेकांचा खून करण्याचे वेगवेगळे मार्ग शोधण्याची स्वप्ने रंगविण्याचे थांबवू आणि अभ्यासात गुंतून जाऊ. हे तो न हसता बोलला होता. अनेक विद्यार्थ्यांनी त्याचे ते बोलणे ऐकलेही नसेल असे झुंजारला वाटले, कारण बहुतेकांनी झुंजारचे स्वागत करण्यासाठी टाळ्या वाजवण्यास सुरुवात केली होती. पण विद्यार्थ्यांनी ते ऐकले की नाही याची दंडवतेला पर्वा नसावी. त्याने ती शेवटची वाक्ये कपाळावर आठ्या चढवून बसलेल्या डॉक्टर माडीवाल्यांना उद्देशून उच्चारली होती. झुंजारच्या हातात एक कार्यक्रम पत्रिका दिली होती. दंडवतेने त्याला थोडक्यात कार्यक्रमाची पद्धत सांगितली. नंतर झुंजार विद्यार्थ्यांना उद्देशून बोलू लागला. भाषणे करण्याच्या केवळ कल्पनेनेही ज्याला कंटाळा येतो असा मी माणूस असल्यामुळे मनात आणले तरी तुमचा 3.5 मिनिटापेक्षा जास्त वेळ घेऊ शकणार नाही आणि तुम्हीसुद्धा गमतीचे <clears throat> तसेच गंभीर विचार मनातून काढून बक्षिसे मिळविणाऱ्यांकडे कौतुकाने पाहाल अशी मला आशा वाटते. या ठिकाणी हजर राहावे हा माझ्या आयुष्यातील एक नाविन्यपूर्ण असा अनुभव आहे. मला जे तुमचे आमंत्रण मिळाले ते सुद्धा विषारी धुरातून सोडलेल्या बाणाच्या रूपाने मिळालेले होते. उद्याचे जगाचे पुढारी आज आपला फावला वेळ कसा घालवीत असतात हे पाहण्यासाठी ही दुर्मिळ संधी तुम्ही मला दिलीत त्याबद्दल मी तुमचे मनःपूर्वक आभार मानतो, झुंजार म्हणाला. पुन्हा हशांचा आणि टाळ्यांचा गजर झाला. हेमाने पेटविलेल्या मेणबत्तीच्या उजेडात झुंजारने कार्यक्रमपत्रिकेवरून नजर फिरवली आणि तो म्हणाला, आता मृत्यूच्या डावातील पहिले बक्षीस अजय दापके उभे राहतील काय? अर्थात ते ठार झालेल्यांपैकी एक आहेत. एक उंच भरदार शरीरयष्टीचा मुलगा लाजतच आपल्या खुर्चीवरून अर्धवट उठला, हसला आणि पुन्हा खाली बसला. या दापकेची शिकार करणाऱ्याला सर्वात अधिक मार्क मिळाल्यामुळे त्याला पहिले बक्षीस देण्यात आले आहे आणि आज रात्रीच्या माझ्या स्वतःच्या अनुभवामुळे हा खुनी माणूस खून करण्याच्या अनेक युक्त्यात प्रवीण आहे असे मी त्याला प्रशस्तीपत्र देतो. केशवचंद्र पाठक. केशव आळसावत आणि इतरांवरून आपली तिरस्कारयुक्त गर्विष्ठ नजर फिरवीत उभा राहिला. कारण त्या स्पर्धेत पहिले बक्षीस मिळवणाऱ्याला शाबासकी देण्याइतका व्हावा तितका टाळ्यांचा कडकडाट झाला नव्हता. यावरून तो इतरांमध्ये त्याच्या स्वभावामुळे लोकप्रिय नव्हता हे स्पष्ट होते. मी आता पहिले बक्षीस मिळविणाऱ्या विजयी वीराला त्याने खून कसा केला ते सांगण्याची विनंती करतो, झुंजार म्हणाला. तसे पाहता ते अगदी सोपे आहे. अजयला लेखक बनण्याची महत्त्वाकांक्षा आहे. त्याच्याकडे एक विजेच्या सहाय्याने चालणारा टाईपरायटर आहे आणि तो रोज रात्री 2 तास आपल्या कथा लिहिण्याचे काम करीत असतो हे मला माहीत होते. मी त्याच्या टाईपरायटरला विजेच्या तारा जोडल्या होत्या. अजयने टाईप करण्यास सुरुवात करताच टाईपरायटरमधून विजेचा प्रखर प्रकाश पडला. तो प्रकाश कुणाचेही सर्वांग जाळून टाकण्याइतका प्रखर होता. त्या धक्क्याबरोबर 3 सेकंदात अजय दापके ठार झाला आणि अशा प्रकारे महाराष्ट्र एका भावी कथालेखकाला कायमचा मुकला. स्वतःशीच हसत केशव खाली बसला आणि झुंजार म्हणाला, मी दापकेचे अभिनंदन करतो. प्रत्यक्ष बक्षिसे शेवटी देण्यात येणार आहेत. आता सुभद्रा कानफाटे यांनी उभे राहावे. तेथल्या अंधुक प्रकाशात सुभद्रा कानफाटे एखाद्या गलेलठ्ठ भूतासारखी दिसत होती. तिचे केस अगदी विरळ होते आणि तिने सुपारीएवढा अंबाडा बांधला होता. ती मेल्याप्रमाणे दिसत नाही, पण मला पुरविण्यात आलेल्या माहितीप्रमाणे ती आता जिवंत नाही, झुंजार म्हणाला. आणि जिने तिचा खून केला आहे तिच्याइतकी सुंदर खुनी तरुणी मी माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात पाहिलेली नाही. कु. हेमा तोरणे. हातात मेणबत्ती धरूनच हेमाने आपली हकीकत सांगितली. ती म्हणाली, मी कानफाटेला तिच्या वाढदिवसानिमित्त अंगावर लव्हेंडरचा फवारा उडविणारा एक पंप पाठविला होता. तिने त्या पंपाचे बटण दाबताच तिच्या सर्वांगावर फवारा उडून तो पंप तुटला आणि आतून एक चिठ्ठी बाहेर पडली. त्या चिठ्ठीत लिहिले होते, अभिनंदन, तुझा आता प्रुसिक ॲसिड गॅसने खून करण्यात आला आहे. तुझी शिकार करणारी हेमा तोरणे. इतकेच. झुंजारने ज्या तिसऱ्या मरण पावलेल्या माणसाची सभागृहाला ओळख करून दिली तो त्या खोलीत सर्वांच्या मागे अंधारात बसला होता आणि उभा राहिल्यानंतरही कुणाला स्पष्टपणे दिसला नव्हता. हे दामोदर हिरवे. यांना ठार करणाऱ्यांना तिसरे बक्षीस मिळाले आहे, प्रोफेसर राम दंडवते झुंजारने जाहीर केले. दंडवते हेमाप्रमाणेच ती सर्व गंमत आहे अशा प्रकारे वागत होता. तो केशवप्रमाणे गंभीरपणे बोलत नव्हता. तो म्हणाला, मी दामूला त्याच्या अभ्यासाबद्दल एक बरेच मोठे पत्र लिहिले. त्या पत्राच्या शेवटी असे वाक्य होते, गेले मिनिटभर ज्याला अत्यंत जहरी विष चोपडले आहे असा कागद हातात धरून बसला आहेस. ते विष हळूहळू तुझ्या सर्व शरीरात पसरत आहे. हे पत्र तू संपूर्ण वाचण्यापूर्वीच त्यामुळे मरणार आहेस. टाळ्यांचा कडकडाट थांबल्यानंतर झुंजार आपले स्वतःचे काम पूर्ण करण्यासाठी उभा राहिला आणि म्हणाला, या तिघांना जी बक्षिसे देण्यात आली आहेत त्यासंबंधी अतिशय गुप्तता बाळगण्यात आली आहे. मला असे सांगण्यात आले आहे की डॉक्टर माडीवाले ते रहस्य जाहीर करतील. डॉक्टर माडीवाले दुसऱ्या बाजूने व्यासपीठावर चढले. निदान यावेळी तरी ते आपला चेहरा हसरा बनवतील अशी झुंजारला जी आशा वाटली होती ती फोल ठरली आणि डॉक्टर माडीवाल्यांनी कपाळावर आठ्या चढवून बोलण्यास सुरुवात केली. जी बक्षिसे देण्यात आली आहेत ती तशाच प्रकारची असल्यामुळे त्यासंबंधी आतापर्यंत गुप्तता बाळगण्यात आली आहे आणि मला वाटते की त्या बक्षिसांचे स्वरूप समजल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण बक्षीस म्हणून एखादे फाउंटन पेन किंवा बुद्धिबळाचा पट देण्यात येईल अशी तुमची कल्पना असणार. मला अमेरिकेच्या एका मानसशास्त्र संशोधन मंडळाकडून 5,000 रुपयांची खास देणगी मिळाली आहे. श्रोत्यांमध्ये गडबड उडाली. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तुम्हाला देणगी मिळाली ते आम्हाला सांगू नका, बक्षिसे काय देणार ते सांगा असे आपसात मोठ्याने बोलत होते. एक वात्रट विद्यार्थी मोठ्याने म्हणाला, तुमच्या कपाळावरील आठ्या काढून टाका. दुसऱ्याने उत्तर दिले, त्यांच्या कपाळावरील आठ्या नाहीशा झाल्या तर सिनेमा कंपनीवाले त्यांना हिरो म्हणून पळवतील. ही सर्व गडबड थोडी शांत होताच डॉक्टर माडीवाले पुढे म्हणाले, या रकमेत भर घालून मला काही खाजगी पण अज्ञात व्यक्तींकडून मिळालेल्या देणग्यांची भर घालून आपल्या तिघा विजेता खुनी व्यक्तींना एक आठवडा आनंदात घालविण्यासाठी विमानाने हवाई बेटावर पाठविण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. डॉक्टर माडीवाल्यांचे ते बोलणे ऐकून बक्षिसे मिळवणाऱ्यांसह सर्व श्रोते आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिले आणि माडीवाले कपाळावर अधिक आठ्या पसरवून पुढे म्हणाले, माझ्याजवळ असलेली विमानाची जाण्या येण्याची तिकिटे मी आता वाटणार आहे आणि केशवचंद्र पाठक, हेमा तोरणे आणि राम दंडवते हे तिघे उद्या विमानाने हवाई बेटाकडे उड्डाण करतील. डॉक्टर माडीवाल्यांनी आपल्या खिशातील एक लिफाफा बाहेर काढला आणि आतली तिकिटे बाहेर काढून ती सर्वांना दाखविली. त्याबरोबर बक्षिसे मिळविणाऱ्यांचे अभिनंदन करण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी व्यासपीठाकडे धाव घेतली. त्या गर्दीतून दंडवते कसाबसा बाहेर पडला आणि झुंजारकडे गेला. तुम्ही खुश झालेले दिसत नाहीत, झुंजार म्हणाला. मी खुश झालो नाहीच, हे माझ्या कल्पनेपेक्षाही भयंकर आहे. निदान चमत्कारिक तरी खास आहे. दंडवते, तुम्ही मला काही सांगणार होता, झुंजारने आठवण करून दिली. आपण येथून आधी बाहेर पडू. या गडबडीत आपणाकडे कुणाचे लक्ष जाणार नाही. तुम्ही पुढे व्हा. मी एक दोन मिनिटातच तुमच्या मागून येतो, दंडवते म्हणाला. झुंजारने मान डोलावून मान्यता दिली. आपले अंतर्मन जे सांगत होते ते चुकीचे नव्हते हे आता त्याला पटले. साहसासाठी बाहेर पडलेल्या झुंजारची ती रात्र फुकट जाणार नव्हती. प्रकरण 3 येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.